दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरात गुंडगिरीचे प्रमाण चांगलेच वाढले. टवाळखोरांच्या या वाढत्या त्रासाने नागरिक हैराण झालेत. त्यातच आता टवाळखोरांबाबत बातमी करायला गेलेल्या एका पत्रकाराला मारहाण झाल्याने चर्चेला उधाण आलंय. याबाबत अधिक माहिती अशी की पत्रकार किरण आहेर यांना शिवाजी चौक परिसरात काही तरुण नशा करून दहशत माजवत असल्याची तक्रार मिळाली होती. त्या तक्रारीनुसार बातमीदारी करत असताना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांना अडवत दमबाजी करत जबर मारहाण केली आहे. तसेच त्यांना जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. दरम्यान पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांवर आळा घालण्यासाठी सुमारे तीस ते पस्तीस पत्रकारांनी तात्काळ अंबड police ठाणे गाठत पत्रकार संरक्षण कायद्यानुसार कडक कारवाई करून हल्लेखोरांना ताब्यात घेऊन तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. याबाबत अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर यांना निवेदन देण्यात आलंय. विशेष म्हणजे पत्रकाराला मारहाण करणारे हे गुंड असून त्यांचा त्रास परिसरातील महिलांना तसेच इतर नागरिकांना देखील सतत होत असतो. दरम्यान या निवेदनाची दखल घेत अंबडचे वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी हल्लेखोरांना तात्काळ ताब्यात घेऊन योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन पत्रकारांना दिले. दरम्यान शहरात सर्वत्र या टवाळखोरांचा नागरिकांना त्रास होत असल्याने आता police या सर्वांवर आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, nashik.